नमस्कार. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, कारण बातमी आहे महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एका मोठ्या अपडेटबद्दल, ज्याची लाखो महिला आतुरतेने वाट पाहत आहेत. माझी लाडकी बहीण ही योजना गेल्या वर्षी जून दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाली होती. मध्य प्रदेशच्या धर्तीवर सुरू झालेल्या या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. आतापर्यंत जुलै दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत एकूण अकरा हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. पण आता सगळ्यांचं लक्ष लागलंय ते जून दोन हजार पंचवीसच्या हप्त्याकडे आणि याबाबतच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी एक मोठी खुशखबर दिली आहे. काल एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत अजित पवार म्हणाले, राज्य सरकारने नुकतेच तीन हजार सहाशे कोटी रुपये डीबीटीद्वारे ट्रान्सफर केले आहेत. यामुळे आज तीस जून दोन हजार पंचवीस पासून जून महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. होय लाडक्या बहिणींनो, तुमचा जूनचा हप्ता आता कधीही तुमच्या खात्यात येऊ शकतो. ही प्रक्रिया सुरू झाली असून लवकरच तुम्हाला हा लाभ मिळेल, अशी माहिती खुद्द अजितदादांनी दिली आहे.